सोनक पिंपळगाव येथे बालदिनानिमित्त कायदेविषयक शिबिर संपन्न. जालन्याच्या अंबड तालुक्यातील सोनक पिंपळगाव येथे बालदिनानिमित्त तालुका विधी सेवा प्राधिकरण व तालुका वकील संघ यांच्या वतीनं आज दिनांक 14 नोव्हेंबर रोजी सकाळी 9 ते 10 वाजता कायदेविषयक शिबिर संपन्न झाले. या शिबिरास अध्यक्ष श्रीमती S. S. Jain madam, सहदिवानी न्यायाधीश कनिष्ठ स्तर, वकील संघाच्या अध्यक्षा अँड दीपाताई गायकवाड, वकील संघाचे उपाध्यक्ष रवी राठोड अँड आशा दिघे मॅडम, तर पोलीस विभागाच्या वतीनं API Amol Gorle, police उपनिरीक्षक आदिनाथ ढाकणे, अलका केंद्र व इतर सहकारी यांची उपस्थिती होती.
न्यायमूर्ती जैन मॅडम, त्याचबरोबर सर्व वकील बांधव आणि माझे सहकारी, तसेच गावातील ग्रामस्थ आणि बालदोस्त आणि गुरुजन वर्ग, सर्वांना प्रथमतः बालदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज या ठिकाणी आपण कायदेविषयक शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे.
यावेळी जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी, विद्यार्थिनी व शिक्षकवृंद आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर कायदा हा आपल्याला माहीत असला पाहिजे, तरच आपल्याला त्याची अंमलबजावणी करता येईल किंवा पाळता येईल. असं म्हणतात की कायदे में रहोगे तो फायदे में रहोगे. त्यामुळं कायदा आपण हा पाळला पाहिजे आणि आपल्याला असं म्हणता येत नाही की मला कायदा माहीत नव्हता म्हणून मी कायदा मोडला. कारण ignorance of law is no excuse. म्हणजे आपल्याला कायदा दुर्लक्ष करून चालत नाही. आपण जर एखादी मोटरसायकल चालवत असू तर त्यावेळेस आपल्याला त्याचे नियम माहीत पाहिजेत, वाहतुकीचे नियम हे माहीत असले पाहिजेत, गाडी कोणत्या दिशेने चालवली पाहिजे किंवा आपल्यासोबत काय डॉक्युमेंट्स असले पाहिजे, आपल्याकडे लायसन असलं पाहिजे, गाडीचं आरसी बुक असलं पाहिजे, या गोष्टी आपल्याला माहीत आहेत असं गृहीत धरलं जातं. आता या ठिकाणी व्यसनाधीनतेवर आणि पोक्सोबद्दल मॅडमनी सांगितलं. या ठिकाणी मी मागील 2 वर्षापासून पोक्सो या कायद्याचा जे गुन्हे आहेत त्याचा तपास करतो आहे. त्यामुळं हा पोक्सो हा जो कायदा आहे हा 18 वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलांसाठी आहे. मग मुलगा असो किंवा मुलगी, यांच्यासाठी यांच्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचारासंबंधित कायदा आहे आणि हा खूप स्ट्रॉंग कायदा आहे. या कायद्याचा जो उल्लंघन कराल त्याला मोठ्या प्रमाणात या कायद्यामध्ये शिक्षा आहे. मॅडमनी सांगितलं की बॅड टच, गुड टच काय आहे. मग या कायद्याचं उल्लंघन कधी होतं, तर आपण आता शारीरिक स्पर्श होणं किंवा एखाद्याला बोलणं किंवा एखाद्याला वाईट शब्द उच्चारणं, वाईट पद्धतीनं स्पर्श करणं याचा सुद्धा या कायद्यामध्ये, किंवा रस्त्यामध्ये अडवणूक करणं, छेड काढणं, टॉन्ट करणं, या सर्व गोष्टीचा हा या कायद्यामध्ये किंवा पोक्सो अंतर्गत याच्यामध्ये गुन्हा ठरतो. त्यावेळेस आपल्याला माहीत नसतं आणि जेव्हा गुन्हा दाखल होतो त्यावेळेस मग नकळत झालेल्या चुकीमुळं किंवा झालेला गुन्हा दाखल झाल्यामुळं आयुष्याची राखरांगोळी होते. मी बऱ्याच जण पाहिलेलं आहे की ज्यांच्यावरती गुन्हे दाखल आहेत नंतर ते सुधारतात, कुठंतरी नोकरीला लागण्याची वेळ येते, त्यावेळेस मात्र त्यांचं नाव गुन्हेगारामध्ये असतं. त्यांना पोलिसांमार्फत कॅरेक्टर दिलं जात नाही आणि त्यांना कुठल्याही नोकरीवर, कुठल्याही पदावर जाता येत नाही. त्यामुळे आपण काळजी घेणं गरजेचं आहे की आपल्यावर गुन्हा दाखल होणार नाही. किरकोळ गोष्टी असतील, किरकोळ वाद असतील तर ते आपल्या स्तरावर निवडले पाहिजे. आता प्रत्येक गावामध्ये पोलीस पाटील हे नेमलेले आहेत, आता निवड झालेले आहे आणि हे सर्व पोलीस पाटील हे उच्च शिक्षित आहेत. परीक्षेमार्फत, मुलाखतीमार्फत त्यांची निवड झालेली आहे. त्यांच्या मार्फत अगोदर आपले छोटे छोटे प्रश्न असतील तर ते गावात मिटवले पाहिजेत आणि कमीत कमी प्रकरण पोलीस स्टेशनकडे येतील याची आपण काळजी घेतली पाहिजे. जे जे ऍक्ट म्हणून आहे, कायदा आहे, मग बालकांना वातावरण कसं असावं, आईवडिलांची भूमिका काय, समाजाची भूमिका काय, शिक्षकांची भूमिका काय, हे त्या कायद्यामध्ये आहे. आणि बालकांना योग्य असं वातावरण मिळालं पाहिजे, त्याच्यामध्ये त्यांना चांगल्या पद्धतीने त्यांचं दैनंदिन जीवन आणि शिक्षण मिळालं पाहिजे, या गोष्टी त्याच्यामध्ये अंतर्भूत आहेत, त्याची सुद्धा आपल्याला माहिती असली पाहिजे. या पद्धतीनं आता कायदा हा बदलत गेलेला आहे. बऱ्याच वेळेस आपल्याकडे दुसरी एक अशी अडचण आहे, भांडणं किरकोळ असतात, आपण वाढीव मोठ्या प्रमाणात तक्रार देतो आणि बऱ्याच वेळेस आपल्या अपेक्षा असते की किरकोळ जरी भांडणं असली तरी ह्याला अटक झाली पाहिजे, जेलमध्ये गेला पाहिजे, त्याला मोठी शिक्षा झाली पाहिजे. परंतु आपण जी तक्रार देतो त्याच्यानुसार गुन्हा दाखल होतो. तुम्ही सांगितलेल्या फिर्यादीनुसार त्याच्यामध्ये जी शिक्षा असेल किंवा जी पद्धती असेल त्याच पद्धतीने तपास होत असतो. त्यामुळे आपण शक्यतो अशा पद्धतीच्या वाढीव तक्रारी किंवा दुसऱ्याला अडचणीत आणण्यासाठी सूड भावनेनं अशा पद्धतीच्या तक्रारी नाही केल्या पाहिजे आणि गावाचं सलोखा, सामाजिक ऐक्य हे अबाधित राखलं पाहिजे, या अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी मला बोलण्यासाठी दिलेल्या संधीबद्दल आयोजक संयोजकांचे आभार. पुन्हा एकदा सर्व बालदोस्तांना बालदिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
या कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित माझे सहकारी दिघे मॅडम, केंद्रे मॅडम, दोन महत्त्वाचे विषय हे समाजाच्या चर्चेमध्ये आले पाहिजे असे सांगितले आले आहे. त्याच्यामधला एक पोस्को विषय आणि ड्रग ॲब्यूज. ड्रग ॲब्यूज म्हणजे काय की आज आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे आपल्या समाजामध्ये आतापर्यंत काय होतं की अंमली पदार्थाचा गैरव्यापार म्हणजे ड्रग ॲब्यूज. आता अंमली पदार्थ आपल्याकडे काय होतं सुरुवातीला की आपल्याकडे आपण सर्रास पाहतो की बिडी, तंबाखू, सिगारेट, पान सुपारी, गुटखा आणि दारू याचे व्यसन सर्रास आपल्या समाजामध्ये आपण पाहतो. लहान मुलांनाही सुद्धा कळतं. पण आता ड्रग्ज अब्यूज म्हणजे काय? हे जी ड्रग्ज असतात, ड्रग्ज म्हणजे काय? गांजा, अफू आणि MD असे भरपूर त्याच्यामध्ये वेदना शामक गोळ्या सुद्धा भरपूर भरपूर त्याच्यामध्ये प्रकार आहेत. पण आपल्याकडे असं जाणवलेलं आहे की सप्टेंबरमध्येच आपल्याकडे काही रिझल्ट आलेला आहे की त्याच्यामध्ये 4 जिल्ह्यामध्ये याचं तस्करी जास्त प्रमाणात होत आहे. त्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, उस्मानाबाद, बीड आणि जालना. आणि ह्या अंमली पदार्थाची तस्करी ही आता शहरापासून, तालुक्यापासून आता कुठं चालली? खेड्यागावाकडे. कारण काय होत आहे, शरीर थकलं, काम करून थकलं की शरीर आपण काय करतो, काहीतरी व्यसनामध्ये झालं की बरं वाटतं आपल्याला. सुरुवातीला हे व्यसन केल्याने काय वाटते आपल्याला, मज्जा येते, आनंद येतो आणि मग आपण त्याचं काय करतो, त्याची आपल्याला सवय लागून जाते. आणि जेव्हा सवय लागते त्यावेळेस काय होतो, पैसा खर्च होतो. आणि जेव्हा पैसा पुरत नाही त्यावेळेस माणूस काय करायला लागतो, चोऱ्या, गैरवापर, दुसऱ्या गोष्टीच्या चोरण्या, मारामारी करणं, ह्या गोष्टी होतात. आणि पैसा किंवा हे ड्रग्ज आपल्याला कोणत्या मार्गाने मिळतो, ते अवैध मार्ग आपण वापरण्याचा प्रयत्न करतो. आणि आता हे प्रकार जे आहे की आपण ते पैसा मिळण्यासाठी आपल्याकडे शेतामध्ये सुद्धा कापसामध्ये कोणत्या वेगवेगळ्या याच्यामध्ये त्या गांजाचा लागवण केली जाते. आणि हे जे काय हे तुम्हाला कळणार नाही. आता हे मुलं तर छोटे छोटे आहे, हे काही ज्येष्ठ नागरिक आहे की यांच्यासाठी की हे यांची काय गरज आहे आम्हाला सांगायची, हे विषय आम्हाला कशाला सांगतात असं तुम्हाला वाटत असेल, पण ही सध्या काय काळाची गरज आहे. आपले मुलं त्याच्या अधीन होत आहे. काय होतं, तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहात, तुमच्या कामामध्ये व्यस्त असतात आणि तुम्ही कामामध्ये व्यस्त असल्यावर तुम्ही काय करता, तुमची मुलं शिकायला असतात बाहेर, दुसरीकडे कुठेतरी जातात, त्यावेळेस तुम्ही काय मुलं मागतात तेवढे पैसे देऊन टाकतात. आणि मग तुम्ही त्याचं काय, मला एवढे पैसे पाहिजे पाठवून दिले, मला अमकं घ्यायचं पैसे पाहिजे पाठवून दिले. पण जेव्हा आपण त्यांना पैसे पाठवतो त्या पैशाचा हिशोब सुद्धा आपण घ्यायला पाहिजे, कारण त्याचा वापर कशा प्रकारे व्हायला लागलाय हे आपण तपासलं पाहिजे. जर आपले मुलं जास्त पैसे खर्च करत असतील तर आपण लक्ष दिलं पाहिजे की मुलं का खर्च करतात, कशासाठी खर्च करतात. आणि जर आपण बघितलं की ते अभ्यासासाठी म्हणून गेले, आता काय असतं, पालकांना वाटतं की आपल्या विद्यार्थ्यांनी अमुक अमुक व्हा, डॉक्टर व्हा, इंजिनियर व्हा, स्पेसिफिक ठरलेलं असतं आणि मुलांना त्या फील्डमध्ये टाकतात. मुलांची क्षमतेनुसार त्यांना त्यांच्या त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये टाका. आणि त्याची क्षमता नसताना जर तुम्ही त्या ठिकाणी टाकलं, त्यांना प्रेशर आहे की मुलं ह्या अशा व्यसनांच्या अधीन होतात. मोबाईल आणि फॅशन आपण पाहिले की पहिले आम्ही 2 जोडी कपडे दिवाळीपर्यंत जायचे, आता अमुक आहे असा ड्रेस पाहिजे, तमुक आहे तसा ड्रेस पाहिजे, हिने असा ड्रेस घेतला की मला तोच पाहिजे. मोठ्या भावंडाचं लहान भावंड पहिले कपडे वापरायचे, आता जुने कपडे लहान भावंड वापरायला तयार नाही. आणि आपल्या अपेक्षा वाढत चालल्या आणि ह्या अपेक्षाच्या वाढण्यासाठी आपण कुठंतरी थकतो आणि थकल्यानंतर आपण काय करतो, ह्या व्यसनाच्या अधीन होतो. आपले हातपाय पाहून, आपलं पांघरून पाहून हातपाय पसरावे. प्रत्येक जणांना काय वाटतं की मला माझ्या मुलाला सगळं मिळालं पाहिजे, पण तसं नाहीये. हे व्यसनाधीनचं कारणच मुळात हे की आपण मुलांशी चर्चा केली पाहिजे, कुटुंबात चर्चा झाली पाहिजे, गावात चर्चा झाली पाहिजे की आवश्यकता कोणत्या गोष्टीची आहे.
आवश्यकता ज्या गोष्टींची आहे तिथेच आपण खर्च केला पाहिजे. रोजगार नाही गावात म्हणून काही लोक बाहेर गावी कामकाजासाठी जातात आणि तिथं परत ह्या ड्रग ॲडिक्शनला किंवा अंमली पदार्थाच्या सेवनाला बळी पडतात. परत ते गावात येतात आणि गावात आल्यानंतर गावातील तरुणांना त्याच्या नादी लावतात आणि तेही त्यामध्ये जातात. मग हे काय होतं, ह्या व्यसनाच्या नादी लागून काय होतं, कुटुंबाचा ऱ्हास होतो, समाजाचा होतो आणि गावाचा होतो. हे आजचं 14 नोव्हेंबरचं औचित्य साधून मला एवढंच सांगायचं आहे की यांनी किती मानसिक परिणाम होतो, शारीरिक होतो आणि सामाजिक सुद्धा परिणाम होतो. आता शारीरिक परिणाम म्हणजे काय, की जेव्हा एखादी व्यक्ती असं ड्रगचं सेवन करते तेव्हा ती काय बनते, शारीरिक कमकुवत बनते, तिला झोप येत नाही, ती बोलत नाही कोणाशी, एकाकी राहते आणि थरथर कापते. तुम्हाला असं कोणी आढळलं की लगेच आपण त्याची विचारपूस करायला पाहिजे, त्याचं कारण काय विचारायला पाहिजे. आणि ती एकलकोंडी होते, चिडचिड करते आणि शरीर दुर्बल बनून जातं त्याचं. मग सामाजिक परिणाम काय होतं की सामाजिक परिणाम असा होतो की ती एकाकी झाल्यामुळं आणि त्याच्या व्यसनाच्या अधीन गेल्यामुळं ती वाटेल तो त्या व्यसनासाठी मार्ग निवडते आणि त्यांचं काय होतो, संसार कोलमडतो, मुलं वाऱ्यावर येतात आणि पर्यायाने मग गावाची सुद्धा हानी होते. मग गावामध्ये अशा प्रकारचे ड्रग ॲडिक्शन किंवा अंमली पदार्थाचे सेवन कोणी करू नये म्हणून असे वेगवेगळे उपक्रम राबवले जातात आणि तोच एक भाग म्हणून आम्ही आज इथे आलेलो आहे. 14 नोव्हेंबरचा औचित्य साधून सगळ्यांनी एक शपथ घ्यावी की आमचं गाव व्यसनमुक्त कसं होईल यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करायला पाहिजे. की हा जो आहे जालना जिल्ह्यामध्ये सप्टेंबर पर्यंत असं सांगितलेलं आहे की जवळपास 12 ते 25 तस्करांना पकडण्यात आलेलं आहे. म्हणजे आपण काही लांब नाही, जालना जिल्हा किंवा जालना जिल्ह्यामध्ये आपण येतोय, आपल्या आजूबाजूचे लोकही वेगवेगळ्या प्रकारे काय होतंय की मुलांना सुद्धा जे आपण कॉलेजला पाठवतो संभाजीनगरला, जालन्याला, अंबडला, अशा मुलांना सुद्धा त्यांचं ते एकाकी पाहून, त्यांच्या अपेक्षा पाहून, कपडे त्यांना हव्यास पाहून, मोबाईलची हव्यास पाहून त्यांना काय करलं जातं, जाळ्यात अडकवलं जातं आणि त्यांच्या मार्फत हे तस्करी केली जाते.
उपस्थित कार्यक्रमाच्या अध्यक्ष आदरणीय जैन मॅडम, मंचावर उपस्थित वकील संघाच्या अध्यक्षा दीपाताई गायकवाड, आदरणीय PSI Burle साहेब, भानुसे साहेब, केंद्रे मॅडम, उपाध्यक्ष रवी राठोड साहेब आणि या गावच्या प्रथम नागरिक सरपंच मॅडम, गावातील उपस्थित सर्व प्रतिष्ठित आदरणीय सन्माननीय आणि आजच्या कार्यक्रमाचं उद्दिष्ट म्हणजे आजच्या कार्यक्रमाला जमलेले बालक आणि बालिका.
आजचा दिवस 14 नोव्हेंबर हा दिवस कार्यक्रमाला मॅडमनी एका वेगळ्या हेतूने निवडलाय, कारण आज 14 नोव्हेंबर म्हणजेच बालक दिन आहे. सर्वप्रथम बालक दिनाच्या सर्व बालकांना खूप खूप शुभेच्छा. बालपण म्हणजे गाणं, बालपण म्हणजे खेळ, बालपण म्हणजे गाणं, बालपण म्हणजे खेळ, बालपण म्हणजे निष्पापतेचं नंदनवन, बालपण म्हणजे आनंदाचा मेळ. या चिमुकल्यांच्या हास्यात दडलेला ईश्वर. बालदिन साजरा करा प्रेमाने भराभर, बालदिन साजरा करा प्रेमाने भराभर. बालमित्र हो, चाचा नेहरू म्हणजेच पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस. हा जन्मदिवस बालदिन का साजरा केला जातो? तर चाचा नेहरूंना बालक खूप आवडायचे, बालकांचं निष्पाप प्रेम त्यांना खूप होतं आणि त्या प्रेमापोटीच लहान मुलं त्यांना चाचा म्हणून ओळखत असत. हाच आजचा दिवस आपण बालक दिन म्हणून साजरा करतोय. बालकांनो, आजचं हे जे आपलं वय आहे हे परत कधीच येत नाही. आम्हाला सुद्धा वाटतं की आम्ही परत बालक व्हावं आणि आपल्यासारखं खूप प्रेमाने आनंदाने बागडावं, खेळावं, परंतु हे दिवस पुन्हा येणार नाहीत. आजच्या या बालक दिनी आपण संकल्प करूया की आपण खूप मेहनत करायची आहे, कष्ट करायचे आहे, मोठ्या वडीलधाऱ्यांचा सन्मान करायचा आहे आणि जर आपण हे तत्व पाळले तर आपण आयुष्यात नक्कीच सक्सेस व्हाल. चाचा नेहरूंना नेहमीच वाटायचं की बालकांचा विकास झाला म्हणजे देशाचा विकास होईल, देशाचा विकास झाला म्हणजे पर्यायाने समाजाचा आणि कुटुंबाचा. आपण आज मेहनत केली आणि आपल्याला शिकवणारे जे गुरुजन आहेत या गुरुजनांच्या विचारांचं, आचारांचं जर आपण पालन केलं तर निश्चितच आपण केलेल्या पालनचं आणि केलेल्या विचारांचं जर आपण आपल्या भविष्यात विचार केला तर आपण आपल्या भविष्यात खूप मोठं होऊ शकतो. आपल्याला काहीच करायचं नाहीये. आपल्याला हे जे शिक्षक शिकवत आहेत, सर्वप्रथम मी या गुरुजनांना वंदन यासाठी करते की हे गुरुजन आपल्याला संस्कार देतात आणि हे खूप मनापासून आपल्याला शिकवत असतात. तर हे जे मनापासून कष्ट करतात त्याचा आपण फलित केलं पाहिजे. शिकवलं त्याच दिवशी आपण अभ्यास करायचा आणि केलेला अभ्यास थोडासा रिपीट करायचा. विद्यार्थी मित्र हो, भविष्यात यशस्वी होण्यासाठी काहीच अवघड नाहीये. आपल्याला याच वयात घडायचंय, खूप खेळायचंय, खूप मस्ती करायची आणि जीवन खूप आनंदाने जगायचंय. विद्यार्थी मित्र हो, आपल्याला वाचन हे खूप महत्वाचं आहे. आपल्या आईवडिलांकडे मोबाईल असतील तर बिलकुल नाही वापरायचे, मोबाईलमुळे आम्ही स्वतः सुद्धा खूप त्याच्यामध्ये गुंतून गेलेलो आहोत आणि थोडीफार आम्हाला गरज असते, परंतु आपल्याला मोबाईलची गरज नाहीये. तुम्हाला एक उदाहरण सांगते. एक छोटा मुलगा मोबाईलच्या त्या पबजी गेम असतात, माहिती आहे ना पबजी गेम? हा, पबजी गेमच्या तो इतका आहारी गेला की ते पबजी गेम खेळत असताना त्या गेममध्ये सांगितलं जातं की आता सुसाईड करा. सुसाईड म्हणजे आत्महत्या. आणि त्या छोट्याशा मुलाने आत्महत्या केली. विद्यार्थी मित्र हो, मग मोबाईल चांगला की आपलं वाचन चांगलं? निश्चितच वाचन. आपल्याला एक अनुभव सांगते. माझा नातू 11 महिन्याचा आहे. त्याचे आई वडील दोघंही IIT engineer आहेत. तर ते दोघं काय करतात, पुस्तक वाचतात आणि त्या बाळाच्या आसपास ते पुस्तकच ठेवतात. त्याच्या भोवती गाड्या, खेळ भरपूर असतं. परंतु हे जेव्हा दोघं वाचन करतात तेव्हा ते बाळ आपोआपच पुस्तक उचलतं आणि पुस्तकाचं पान उलटतं. आपल्याला यातून काय घ्यायचं आहे सांगायचा उद्देश एवढाच की लहान मुलं हे अनुकरण करत असतात. तर मोठ्यांनी जर व्यवस्थित वागलं तर लहान मुलांच्या मनावर परिणाम होणार नाही याची आपण निश्चितच काळजी घेतली पाहिजे. येथील पालकांना मला एवढंच सांगायचंय की पालक या नात्याने आपण या मुलांना जन्माला घातलंय तर पालक या नात्याने आपले सुद्धा काही कर्तव्य आहे. पालकांनी मुलांसमोर भांडण करता कामा नये आणि नशेच्या आहारी जाता कामा नये. आपल्याला पाहता येतं की जे आई वडील दारू पितात, सॉरी आई नाही परंतु वडील दारू पिऊन जे भांडण करतात तर त्याचा दुष्परिणाम हा मुलांवर होतो. आणि पालकांनी याची काळजी घेतली पाहिजे की आपण घरामध्ये भांडण करायचं नाही, याचा परिणाम बालकांवर होतो आणि तो त्याच्यानंतर भविष्यात हे मुलं व्यसनाच्या बळी पडतात, व्यसनाच्या अधीन होतात. शास्त्रीय म्हणजे शास्त्रज्ञांनी अभ्यास केलेला आहे की जे मुलं व्यसनाधीन झालेले असतात त्यांचं बॅकग्राऊंड तपासलं गेलं तेव्हा त्यांचे आई वडील एकतर मुलांना सोडून जातात किंवा दोघांमध्ये भांडण होतं आणि हे जे मुलं आहेत ह्या ज्या म्हणजे कळ्या आहेत ह्या सुटतात आणि त्यांचं भविष्य हे उद्ध्वस्त होतं. त्यामुळे पालकांचं सुद्धा कर्तव्य आहे की आपल्या मुलांकडे लक्ष दिलं पाहिजे. आपल्या मुलांचा शारीरिक मानसिक हा म्हणजे त्यांचा विकास झाला पाहिजे. बालकांनो, आपण जास्तीत जास्त वाचन करा. वाचनाने काय होतं की आपल्याला समजा आपण गोष्टी वाचल्या तर आपल्या बुद्धीचा विकास होतो. अकबर बिरबलाच्या गोष्टी माहिती आहेत ना?
यावेळी सर्वप्रथम.